नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pawalani ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेमधून कला ही काही दिवसांसाठी गायब होणार आहे, कारण या मालिकेमध्ये आता कलाचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे किंवा ती कोमात तरी जाणार आहे. रोहिणीचा सर्व प्लॅन रेकॉर्ड करून कला ही रस्त्याने धावत असते तेव्हा एक कार येऊन कलाला उडवते आणि तिचा मोठा अपघात होतो, ज्यामध्ये आता कलाचा मृत्यू तरी होणार नाही तर ती कोमात तरी जाणार. म्हणजेच मालिकेतून अभिनेत्री ईशा केसकरने आता ब्रेक घेतलेला लक्षात येत आहे. तसेच मालिकेत आता अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरची ही एंट्री होणार आहे. तिची भूमिका अजून उघड केली नाहीये, त्यामुळे त्याविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तसेच अनेकांनी कमेंट करत मालिकेच्या दिग्दर्शक आणि लेखकावर टीकाही केली आहे. मालिकेमध्ये कधीच चांगली गोष्ट दाखवू शकत नाही का? कला मरणार की काय? अरे मग लग्नाचा घाट का घातला? अशा कमेंट करत प्रेक्षकांनी मालिकेच्या लेखक आणि दिग्दर्शकावर संताप व्यक्त केला आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.